नमस्कार, आत्ताच बातमी कळाली, चिंचवडमधील राष्ट्रवादी चे म्हणजेच अजितदादा पवार गटाचे काही नगरसेवक आणि कार्यकर्ते पुन्हा एकदा माननीय अजितदादा पवार यांना भेटायला गेले आणि चिंचवड विधानसभा जो भाजपचा बालेकिल्ला आहे तो आम्हाला द्या अशा पद्धतीनं पुन्हा एकदा त्यांनी भूमिका घेतली. मी सर्व कार्यकर्ते आणि राष्ट्रवादीच्या खास करून कार्यकर्त्यांना, नगरसेवकांना विनंती करेल की ही आपली महायुती आहे आणि महायुतीमध्ये खडा टाकण्याचं काम आपण करू नये. प्रत्येक आपल्या महायुतीतल्या पक्षांचे शीर्ष नेते माननीय एकनाथजी शिंदे, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय अजितदादा पवार हे निर्णय घेत आहेत आणि त्यांचा निर्णय हा अंतिम राहील आपल्याला कल्पना आहे. म्हणून आपण पुन्हा पुन्हा तीच मागणी करून दबाव आणण्याचा खऱ्या अर्थानं प्रयत्न करत असाल तर हा महायुतीमध्ये खडा टाकण्याचा प्रयत्न आहे. मी पुन्हा एकदा विनंती करेल की याच्या मागे नेमकं कोण आहे आपल्याला याचं खऱ्या अर्थानं माहिती घ्यायला हवी आणि पुन्हा पुन्हा असं आपण केलं तर महायुतीवर याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आपण थोडंसं भान राखून आपण सगळ्यांनी वागलं पाहिजे.